तर नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत नवी मुंबईमधील one of the best garden visit करण्यासाठी, ज्या गार्डनचं नाव आहे रामबाग, जिथे तुम्ही तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत येऊ शकता. चला तर मग आमच्या या जर्नीसोबत जॉईन व्हा. So let's go. आम्ही आता निघालेलो आहे घरून आणि आमच्या इथून जवळच आहे, लगेच पोहोचणार आम्ही. तर माझी आजी आलेली होती गावावरून, तर मम्मी खूपच मागे लागलेली कुठेतरी घेऊन जाऊया आजीला फिरायला. सो मी जवळचा ऑप्शन चॉईस केला, बोललो आपली रामबाग इथे जवळच्या जवळ आहे, तर चला मग तिकडे जाऊया आजीला घेऊन. लगेचच या तिघी सुद्धा रेडी होऊन खाली आल्या माझ्यासोबतच आणि आता मी गाडी काढतोय आणि आपण निघूया इथून. मॅक्स टू मॅक्स 20 मिनिटाचा डिस्टन्स आहे माझ्या इथून उलवेवरून जायला. रामबाग माहितीच असेल तुम्हाला, नवी मुंबईमधली रामबाग जी मध्ये खूपच फेमस होती. तर आता आजीला तेवढा एक स्पॉट आहे जवळच्या जवळ घेऊन जायला. तर आता आम्ही ऑल फॅमिली चाललोय रामबाग. गाडीत बसण्यावरून यांचे चाललेले भांडणं, तू पुढं बस मी माग बसते, कसे बसे ते भांडणं मी मिटवले. म्हटलं चला गपचूप लवकर सगळे निघायचंय आपल्याला. कुठं जायचंय?
फिरायला.
फिरायला जायचंय.
रामबाग, रामबागे.
रामबाग बघायची.
रामबागेमध्ये.
चला बघूया रामबाग.
नातानी चाललंय, नातनानी बघायला.
हो हो हो, तुझी आई बोलली म्हणून चाललेली आहे. खरी काळजी तुझ्या आईला फक्त. हे बघ, ही तुझी आई, सॉरी तुझी पोरगी, विसरलो मी, तेच म्हणलं सॉरी सॉरी. तुझी पोरगी बोलली माझ्या आईला घेऊन चल कुठं तरी, तुझ्या पोरीने सांगितलं.
हा हा.
रामबाग जाताना तुम्हाला हा इथे अटल सेतूचा देखील नजारा पाहायला मिळेल. खूपच भारी वाटतो हा अटल सेतू ब्रिज लांबून बघायला तर मस्त आहे आणि थोडं पुढे गेल्यावर अजून एकदम आपल्या गावाकडे चालल्यासारखीच फील येते. तो पुढचा रस्ता लागल्यावर तुम्हाला दिसेलच, बघा एकदा पुढे. ह्या रोडला आलं ना मला तर एकदम जसं की मी गावाला चाललोय की काय अशीच फील येते मित्रांनो. नक्कीच तुम्ही सुद्धा एकदा येऊन बघा. अटल सेतू ब्रिज क्रॉस केल्यानंतर रामबाग पर्यंतचा जो हा रस्ता आहे एकदम आपण आपल्या गावाच्या रस्त्यालाच लागल्यासारखं वाटतं. दोन्ही बाजूने मस्त अशी हिरवीगार झाडी व मध्ये मोकळा रस्ता, वा खूपच भारी मजा येते ह्या रोडला. माझ्या घरापासून फक्त 20 मिनिटाचाच रस्ता आहे, पण तोपर्यंतचा आजीचा आणि मम्मीचा एका कोणत्या तरी बहुतेक सिरियस गोष्टीवरून डिस्कशन चालू झालं होतं वाटतं. मी बोललो काय डिस्कस करत असेल काय माहिती, माझं लक्ष त्या गाडी चालवण्यावर होतं, बट यांची गप्पा चालूच. आणि हे आम्ही पोहोचलो होतो रामबागला. हा रामबागचा खूपच भारी असा एंट्रन्सच तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्याच्यानंतर आतमध्ये पार्किंगला पण खूप जागा आहे. सो मी आता आधी गाडी पार्क करायला चाललोय. पार्किंग खूप मोठी आहे इथे. तर मी आजीला सर्वात पहिले या गार्डनमध्ये असणाऱ्या ह्या मंदिराला घेऊन आलो, कारण आजीला बोललो आपल्या कोणत्याही कामाची सुरुवात पहिली मंदिरात देवापासून असते.
आम्ही दोघं मंदिरात जाऊन आलोय, तोपर्यंत आता ह्या दोघी बघा इकडे झोका खेळायला बसल्यात. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ह्या दोघी जणी इथे एवढ्या मोठ्या झोक्यावर बसून मजा घेतात. तर मित्रांनो, या गार्डनमध्ये एंट्री केल्यावर तुम्हाला सर्वात पहिले इथे हे असे खूप मोठे असे 4-5 झोके पाहायला मिळतील. खूप मस्त असं सर्कलमध्ये हे 5 झोके आहेत इथे. तुम्ही पहिले येऊन इथे ह्या झोक्यांचीच मजा घ्या, जसे ह्या घेत आहेत. मी आलो तसं मी लगेच ह्या दोघींना पण उतरवलं. बोललो पहिला मान सिनियर सिटीजनचा, गपचूप दोघे उठा, आजीला बसू द्या आणि तिला झोका मारा. तेव्हा आता आजी खूप खुशीने या झोक्यावरची मजा घेते. बघा आजीच्या डोळ्यावर बघा. चला बोललो आता झोका खेळून बस झालं. आता इथे अजून पण आपल्याला खूप पॉइंट्स आहेत बघायला, तर झोके आता बस. चला आता दुसरे पॉइंट्स फिरूया बोललो आणि आता आजीला घेऊन दुसरीकडे चाललोय. नेक्स्ट मी ह्या पॉइंटला घेऊन आलोय जिथे मस्तपैकी हार्ट शेप असा क्रिएट करून तिथे कुंड्या लावलेल्या, जे की बघायला खूपच भारी वाटत होतं. आजीला बोललो चल आता इथले ह्या पॉइंट्सला थोडेफार फोटो काढूया, मस्त बॅकग्राऊंड वाटतंय. लगेच आजी आपली पदर वगैरे डोक्यावर घेऊन रेडी. अचानक जरा थोडा पाऊस चालू झाला, त्यामुळे बोललो थोडंसं बाजूला थांबूया आता. आमचं मस्त आजीचं फोटोशूट चाललं होतं, बट आता अचानक आलेल्या पावसामुळे बोललो भिजायला पण नको. तर इथे आम्ही एक स्टोर रूम होता यांच्या समोरच, बोललो जरा वेळ इथे थांबूया. तर मित्रांनो, मी तुम्हाला देखील नक्कीच सजेस्ट करेल, एकदा तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत किंवा फ्रेंडसोबत या गार्डनला एक व्हिजिट द्या, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल, कारण खरंच खूप बघण्यासारखं हे गार्डन. तर नेक्स्ट आपण आलो ह्या एका दुसऱ्या पॉईंटला, जिथून इथे वरती गेल्यावर पूर्ण रामबागचा व्ह्यू दिसतो. आता आपण ह्या पॉईंटला घेऊन जाऊया आजीला, तिला नक्कीच हा पॉईंट आवडेल मला तरी वाटतंय, कारण इथून असं वरती जायचं आणि वरती गेल्यावर ह्या पूर्ण रामबागचा व्ह्यू इथून पाहायला भेटतो. एक त्यांनी आर्टिफिशियल असं इथे तयार केलं एक, जिथे असं तुम्हाला बाजूने त्या पायऱ्या आहेत, त्या पायऱ्याने वरती जाऊन पूर्ण नजारा बघायला भेटतो, म्हणजे पूर्ण ह्या रामबागचा व्ह्यू. आता आम्ही इथून चाललोय वरती या पायऱ्यांनी, तुम्हाला दाखवतो थांबा वरती गेल्यावरती. तर मंडळी हे पहा, आता इथून आपल्याला ह्या पूर्ण रामबागचा व्ह्यू भेटतो बघायला. इकडे ह्या साईडला फाउंटन्स असतात, तिकडे पलीकडे एक छोटा लेक आहे, ह्या साईडला थोडं एक जस्ट फोटोशूटसाठीचा बॅकग्राऊंड म्हणून आहे, आणि इकडे आपलं एक गार्डन, अजून एक छोटं ग्रीनरी, आणि हा एक हार्ट शेपचा लवर पॉईंट टाईपचा आहे, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. त्याआधी बोललो जरा ह्या मायलेकींचं फोटोशूट करूया, त्यांना बघा मी कशा भारी भारी पोस्ट सजेस्ट करतोय. वरून खाली आलो तर आजी बोलले थांब आता इथे पण जरा एखादा फोटो काढ, जरा चांगलं वाटतंय हे जरा बॅकग्राऊंडला. बोललो ठीक आहे बस लवकर काढू इथे पण. नेक्स्ट मी ह्या गार्डनचा जो मेन पॉइंट आहे, म्हणजे जो मेन आकर्षण असा ह्या हार्ट शेप सारखा एक लवर पॉइंट टाईप आहे, तर इकडे घेऊन आलेलो. इथे पण आम्ही मस्त फोटोशूट केला. आजी तर खूप खुश झालेली बाबा. चांगलं आहे का बघायला येण्यासारखं?
एकदम बघण्यासारखं ठिकाण आहे.
तुला आवडलं?
मला खूप आवडले.
अजून फिरूया थोडेसे पॉइंट. हे सांग कसं आहे, आवडलं का नाही? अजून एक दोन पॉइंट बाकी आहेत आपल्याला बघायचे. चला पाऊस आहे पण अँड लास्ट हा एक पॉइंट आहे इथे, छोटंसं असं बॅकग्राऊंड जे चांगलं वाटतं ते. एक तासाभरात आम्ही हा जवळपास पूर्ण रामबाग आजीला फिरवला, सगळीकडे फोटो बिटो काढले, मस्त काही आठवणी गोळा केल्या आणि आजी खूप खुशीने इथून आता निघालेली. बोलले चला आता बस फिरून झालंय माझं पण. आणि पाऊस थोडा जास्तच वाढत चाललेला, त्यामुळे जरा फिरण्याची मजा गेली होती ॲक्च्युली. खरं रिझन ते होतं, नाहीतर अजून आम्ही टाइमपास केला असता, बट पाऊस थोडा जास्त जोरात वाढायला लागलेला. बोललो चला आपलं लवकरच. सो आपला आजचा दिवस इथेच होत आहे एंड आणि आता आपण निघालोय घरी जायला, कारण पाऊस खूप वाढतोय आणि नेमकं आम्ही एकच छत्री घेऊन आलो. ह्यांना दिली पण माझ्याकडे काहीच नाही, माझं तर डोकं पण भिजलं. बोललं चला आता बस. <laughs> तर आता गार्डनमधून निघून परत आपला हा मस्त असा हिरवागार रस्ता पकडून आम्ही आपल्या घराच्या दिशेने निघालेलो आहे. पावसाळ्यात ह्या रोडला यायला मला तर खूपच आवडतं. नक्कीच तुम्ही एकदा भेट द्या आणि मला सांगा तुम्हाला आवडल्यास. आणि ही जर व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक करा आणि आम्हाला सपोर्ट करा. आमचं हे नवीनच चॅनल आहे.